हदगाव हिमायतनगर तालुक्यातील दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस ला सोयाबीन कापूस तूर ही पिके अतिवृष्टीमुळे वाहून गेली होती त्यामुळे पूर्णतः पिकांचे नुकसान झाले होते तहसील प्रशासनाने युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीला मध्य हंगाम प्रतिकूलता या पंचवीस टक्के अग्रिम देण्यासाठी अधिसूचना काढली आहे परंतु तीन महिन्याचा कालावधी उलटून सुद्धा कंपनीने अध्यायपर्यंत शेतकऱ्यांना विमा उर्वरित रक्कम दिलेली नाही त्यामुळे आज पिका विमासाठी हदगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला होता येत्या आठ दिवसात पीक विमा न मिळाल्यास पुन्हा पाच ऑगस्टला तहसील कार्यालय हातगाव समोर भजन कीर्तन सह अमृत पोषण करणार असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितले आहे मूळ गोष्ट अशी आहे दोन हजार तेवीस मध्ये एवढी अतिवृष्टी झाली कि पिकाच उत्पादन जे खूप कमी आलं आणि वास्तविक पाहता पुष्कळ वेळा प्रजाती स्वतः उपोषणा बसले बाकीची मंडळी सगळी बसली आणि त्यांनी चाल ढकल करण्याचा हा जास्तीत जास्त प्रयत्न आहे एकोणपन्नास टक्केच्या आज हदगाव तालुक्याची हिमायतनगर तालुक्याची सरासरी आहे याच्यामध्ये मेन जी चूक आहे विमा कंपनीकडून केली जाते आणि विद्यापीठाकडून केल्या जाते किंवा अॅग्रिकल्चर की हदगावचे उत्पन्न जे आहे ते खूप कमी दाखवलेलं आहे मागच्या चार वर्षाचा अॅव्हरेज काढून आणि ह्या उत्पन्नाची तुलना होते जे उत्पन्न आपल्या स्टँडर्ड आहे त्या उत्पन्नाशी तुलना होऊन चालू वर्षाचे उत्पन्न दाखवले जाते आणि इथंच आपण पीक विमा मिळण्यासाठी आपली जी आहे ती आपण मार खातो मी कलेक्टर साहेबांनी जेव्हा मिटिंग घेतली त्याबद्दल हा विषय काढला होता पण नांदेड जिल्ह्याचे मुख्य शेतकरी अधिकारी त्यांनी सुद्धा हा प्रश्न टाळण्यास अर्ज केलं आणि विमा कंपनीनं सुद्धा हा प्रश्न टाळला की हदगाव तालुक्याचं मुळात उत्पन्न हे हेक्टरी नऊ टन आहे म्हणजे तुम्हाला एका हेक्टरला नऊ टन झाले तर तुम्ही आनंदी आनंद माना तुम्हाला विमा वगैरे काही मागू नका आणि ही पाचर आहे आमच्या शेतकरी भाषेला सांगायचं म्हणजे याच्यामुळे आमचं विमा मिळत नाही ही पाचर काढली पाहिजे हा विमाचा हे जो आहे परीख तो वाढवला पाहिजे तरच आम्हाला विमा मिळू शकेल दोन हजार तेवीसच्या पे किमण्यासाठी अतिवृष्टीला खूप नुकसान झाले लोकांचे खगुल केले ज्या लोकांनी तक्रारी केल्या मेल केल्या कंपनी विजिट केल्या कर काही मोजके लोकांचीच तक्रारी होत्या त्या लोका लोका जा लोकांना पैसे दिलेत काही लोक सगळे खरदून जाऊन जे लोकांचे संसार रस्त्यावर हो आले त्या लोकांना पैसे मिळाले सर्व लोकांना पैसे मिळाले पाहिजेत मेल केलंच काय त्या काळामध्ये मेल चालली नाही त्यांच्या साईट बंद होत्या म्हणून लोक हातबंद होऊन घरी बसलेत त्या लोकांना सुद्धा सर्व लोकांना विमा मिळाला पाहिजे हे आमची मागणी आहे हातगाव हिमायतनगर तालुक्यासाठी मागणी आहे आणि या आठ दिवसात जर हे मागण्या मान्य नाही केल्या तर मी पाच आठ लागस्ट ऑगस्टला उपोषणला बसणार आहे भजन कीर्तन लावून उपोषणला बसणार आहे